ओम नमः शिवाय. आपण या व्हिडिओमध्ये जाणणार आहोत की आपण आपल्या देवाला किंवा महादेवाला जो नैवेद्य अर्पण करत असतो तो का करायचा, त्याचे महत्व काय, किंवा तो नैवेद्य अर्पण करताना कधी करावा, तो नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम आहेत व त्यासाठी कुठल्या प्रकारचे मंत्र आपण बोलावे, हे संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून क्रमाक्रमाने जाणून घेणार आहोत. यामध्ये मी विनंती करतो की सर्व शिवभक्तांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. यामध्ये आपण देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे महत्त्व काय हे जाणून घेणार आहोत. हिंदू सनातन परंपरेत घरात दररोज देवाची पूजा केली जाते, तसेच देवाला नैवेद्य दिला जातो किंवा मंदिरात सुद्धा देवाला नैवेद्य दिला जातो. असे करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते, तसेच देवाची कृपा संपूर्ण कुटुंबावर कायम असते आणि या नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपली मनोकामना सुद्धा पूर्णत्वाकडे जात असते. तसेच आपण नैवेद्य अर्पण कसा करावा किंवा तो अर्पण कशा प्रकारे दिला गेला पाहिजे, कशात दिला गेला पाहिजे, याची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. नैवेद्य अर्पण करत असताना तो आपण खूप चूक करत असतो, ती म्हणजे नैवेद्य हा देवाच्या समोर ठेवून दिला जातो, म्हणजे खाली ठेवला जातो. तो खाली ठेवला गेला नाही पाहिजे. तो कोणत्या तरी पात्रात, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे कांस्य पात्र असेल किंवा ताम्र पात्र असेल किंवा तांब्याचे तामण असेल, ताट असेल, पितळाचे ताट असेल किंवा वटपत्राची बनवलेली पतोळी असेल, अशा पत्रामध्ये देवाला नैवेद्य अर्पण करावा. शक्यतो लोहापासून किंवा लोखंडापासून बनवले जे पात्र आहे ते आपण टाळू शकता, टाळावा. तर आपल्याकडे पर्याय नसेल तर आपण स्टीलच्या पात्रात जरी देवाला नैवेद्य अर्पण केलं तरी चालेल, किंवा जर ते पण नसेल तर आपण एखाद्या झाडाचं पान घेऊन त्या पानावरती सुद्धा नैवेद्य आपण भगवंताला देऊ शकतो. की अशा प्रकारे आपण नैवेद्याची कशा पद्धतीने द्यायचे ते जाणून घेतलं. करत असताना तो कसा दिला गेला पाहिजे, तो नैवेद्य हा वाकून असेल किंवा उभं राहून तो देऊ नये. तो देत असताना आज सुरुवातीला बसकर आपण देवापुढे घ्यायचा आहे. बसकरावर व्यवस्थित बसायचं आहे, शांत बसायचं, मन आपलं शांत करायचंय. शांत केल्यानंतर त्या ठिकाणी जे नैवेद्य आणला असेल तो तिथे किती देव, आपल्या मंदिरात किती प्रकारचे देव असतील, म्हणजे महादेवाच्या मंदिरात जर गेलो आपण तर त्या ठिकाणी स्वतः महादेवांची पिंड असते, भगवान गणेशाचा भगवान गणेशाची मूर्ती असते, पार्वतीची मूर्ती असते किंवा बाहेर नंदी असतो, त्या पद्धतीने नैवेद्याचं विवरण करायचं आहे आणि तो नैवेद्य त्या ठिकाणी ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवत असताना आपण या ठिकाणी कसा ठेवायचा, तो कशा प्रकारे दिला गेला पाहिजे किंवा त्यासाठी कोणते मंत्र म्हटले पाहिजे व नैवेद्यासाठी भगवान महादेवाला कोणता नैवेद्य दिला गेला पाहिजे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी कृपया सर्व शिवभक्तांना विनंती करतो की आपण हा व्हिडिओ सर्वत्र जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून महादेवाला नैवेद्य कसा दिला गेला पाहिजे, महादेवाला नैवेद्य काय दिला गेला पाहिजे, नैवेद्य देताना कोणते नियम पाळले पाहिजे, नैवेद्य देताना कोणता मंत्र म्हटला पाहिजे याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मी कृपया सर्व शिवभक्तांना विनंती करतो की हा व्हिडिओ संपूर्ण बघून तसेच पुढील व्हिडिओसाठी तुम्ही व्हिडिओ जरूर बघावा आणि या व्हिडिओला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओच्या चॅनलला सबस्क्राईब करावा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Ichapurti Mahadev Mandir Lahvit Road Bhagur या समितीतर्फे सुद्धा मी सर्वांना विनंती करतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.